श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय 28वा. श्री वासवी आणि श्री नगरेश्वराची कथा. विष्णू महाविष्णू, लक्ष्मी महालक्ष्मी, सरस्वती महासरस्वती, काली महाकाली यांच्या स्वरूपाचे वर्णन. तो शुक्रवारचा शुभ दिवस असून श्री वासवी कन्यका परमेश्वरी देवीच्या जयंती उत्सवाचा परममंगल दिवस होता. प्रातःकाळी श्रीपाद प्रभू कृष्णेच्या पाण्यावरून चालत चालत पैल तीरावर पोचले. आम्ही नावेत बसून नदी ओलांडून पैल तीरावर आलो. त्यावेळी सूर्योदय होत होता. तिरुमला महाक्षेत्रात श्री व्यंकटेश्वर स्वामी आणि त्यांची पत्नी अलिवेल मंगा यांची पूजा अर्चना इत्यादी स्वीकारण्याची ती शुभ वेळ होती. Shripad ShriVallabh एका दिवसापूर्वी निर्माण केलेल्या गोशाळेत प्रवेश करून ध्यानस्थ झाले. त्याचवेळी आम्ही सुद्धा गोशाळेत पोचलो. श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगल समय होता. बघावे ते आश्चर्यच. त्यावेळी प्रभूंचे शरीर प्राकृतिक शरीरासारखे न दिसता एक अत्यंत तेजोमय आकृतीप्रमाणे दिसत होते. थोड्या वेळानंतर प्रभू गोशाळेतून बाहेर आले. सर्वसामान्य मानवाप्रमाणे सूर्याच्या उन्हात त्यांची छाया भूमीवर पडत असे, परंतु आज आश्चर्य घडले. त्यांची छाया भूमीवर पडत नव्हती. चालताना मातीमध्ये त्यांची पदचिन्हे नित्य उमटत असत, परंतु आज मात्र एक सुद्धा पदचिन्ह उमटले नव्हते. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून सारखे वाढत होते. थोड्याच वेळात आमच्या दृष्टीसमोरच श्रीपाद प्रभूंचे ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. श्रीपाद प्रभूंचे अशा तऱ्हेने अदृश्य होणे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले होते. त्या सूर्यबिंबात आम्हाला एक दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप अतिशय वेगाने पृथ्वीवर येत होते. त्या बालकाचे चरण भूमीवर पडताच आमच्या दृष्टीपथातून पृथ्वी अदृश्य झाली. श्रीपाद प्रभू मंद हास्य करीत होते. त्यांनी सूर्याकडे पुन्हा एकदा तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यावेळी पुन्हा आम्हाला पृथ्वी दिसू लागली. आम्हाला दोघांना त्यांनी पुन्हा सूर्यबिंबाकडे पाहण्यास सांगितले. आम्हाला त्या लालबुंद सूर्यबिंबात एक अत्यंत सुंदर अशी दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्यवदनाने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीला लागताच आमच्यासाठी पुन्हा पृथ्वी अदृश्य झाली. आम्ही आश्चर्याने आणि कुतूहलाने पाहू लागलो. त्या गोंडस बालिकेने आमच्याकडे पाहून स्मितहास्य केले. तेव्हा आम्हाला पुन्हा पृथ्वी दिसू लागली. त्या बालिकेला श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आणि आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 16 वर्षाचे आणि त्या दिव्य कन्येचे वय 3 वर्षांचे होते. ती दिसायला हुबेहूब श्रीपाद प्रभूंसारखीच होती. तिने अंगावर भरजरी रेशमी वस्त्र परिधान केलेले असून दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. त्या बालिकेने आणि श्रीपाद प्रभूंनी त्या गोशाळेत पुन्हा प्रवेश केला.
मी आणि धर्मगुप्त दोघेही हे अद्भुत दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम अशा त्रिविध भावनांसह बघत होतो. माझ्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नाही ना? माझ्या मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भट्टा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पानेच आकाशाचे रूपांतर पृथ्वीत होते. माझ्या संकल्पानुसार ब्रह्मा सृष्टीची निर्मिती करतात. त्यावेळी सृष्टीत वेगवेगळे साक्षात्कार होतात. अदृश्य असलेली प्राकृतिक शक्ती मानवाला आकलन होईल अशा सगुण रूपात साकार होते. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणाच आहे. या सृष्टीतील जीवांचे पालनपोषण करणे हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी वेगवेगळ्या आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. या ज्ञानदेवता स्वरूप असलेल्या सरस्वतीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे आणि हे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे भरणपोषण व भौतिक समृद्धी करणारे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. महालक्ष्मी लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे व ते शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. अनघा लक्ष्मीचे स्वरूप. अनघा लक्ष्मीचे अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली या तिघांचे मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृत्व स्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा भिन्न अवतार आहे. त्यामुळेच अनघा लक्ष्मी ही महासरस्वती, महाकाली आणि महालक्ष्मी या तिन्ही रूपांनी एकत्र धारण केलेल्या तादात्म्य स्थितीचे स्वरूप आहे. या तिन्ही देवतांपेक्षा ती श्रेष्ठ आहे. माझे अनघ स्वरूप म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांच्या तादात्म्य स्थितीला आधार असणाऱ्या त्रिशक्तिरूपिणी अनघा हिला वामभागात धारण केलेले असे माझे शक्तिस्वरूप आहे असे ध्यानात ठेव. त्रेतायुगातील सवितृकाठक चयन या यज्ञाचे फळ म्हणूनच भव्य दिव्य अशा अर्धनारीश्वर स्वरूपाच्या आधारानेच पीठिकापुरम येथे माझा श्रीपाद श्रीवल्लभ हा अवतार झाला. आता तुम्ही पाहत असलेले हे स्वरूप खरे पाहता वैष्णवी मातेचे महालक्ष्मी महाविष्णूचेच स्वरूप आहे. महासरस्वती, महालक्ष्मी व महाकाली या तिघींचे चैतन्य पद्मावती देवीमध्ये सामावलेले आहे. तिचे स्वरूप मात्र महालक्ष्मीचेच आहे. ती पराशक्ती असून तिच्यामध्ये तिन्ही शक्ती सामावलेल्या असून ती तिन्ही शक्तींचा आधार आहे. तसेच श्री व्यंकटेश्वराचे रूप म्हणजेच बृहदाकार ब्रह्माला, विराटरूपी विष्णूला व प्रलयकाल रुद्राला म्हणजेच महाकालाला लीलेने आपल्या दिव्य चैतन्यामध्ये धारण करून त्यांचा आधार आणि त्यांच्याही पलीकडे असलेले परब्रह्माचे स्वरूपच आहे. Shripad ShriVallabh म्हणजे महावैष्णवी मायारूपी श्री पद्मावती व्यंकटेश्वरच अर्धनारी स्वरूपात आहे हे समजून घे.
श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून मी म्हणालो, सार्वभौम गुरूंचा जय जयकार असो. आपण एकदा मी श्री पद्मावती व्यंकटेश आहे असे म्हणता, थोड्या वेळाने मी अनघालक्ष्मी समवेत असणारा अनघ आहे असे म्हणता. माझ्या मंदबुद्धीला याचा बोध होत नाही. कृपा करून याचा खुलासा करून माझा उद्धार करावा. त्यावर सद्गुरू श्रीपाद प्रभू म्हणाले, माझे प्रभावी सामर्थ्य असीम आहे. अनेक तऱ्हांनी आविष्करण करणे ही माझ्या दिव्य स्वभावाची प्रकृती आहे. महालक्ष्मी आणि पद्मावती यांचे मूलतत्व एकच आहे. ती जेव्हा महालक्ष्मी तत्व स्वीकारते तेव्हा माझ्यातून विष्णू तत्वाचा प्रादुर्भाव होतो. जेव्हा ते मूलतत्व सगुण रूपात जन्म घेते तेव्हा योग्य शिष्टाचार, ऐहिक जगातील नियम, त्यांच्या मर्यादा आदी या गोष्टींचे अचूक पालन करावे लागते. माझी ही दिव्य भगिनी, ही महाशक्ती माझ्या कृष्ण अवतारात योगमायेच्या रूपात आकाशात प्रक्षेपित झाली होती. आज तीच श्रेष्ठ तपसंपन्न अशा योगी, मुनी, महर्षी आदींच्या घोर तपश्चर्येमुळेच वासवी कन्यका या रूपात प्रकट झाली आहे. काही विशिष्ट कारणानेच मला पीठिकापुरम येथे अवतार घ्यावा लागला. भविष्यातील घटनाक्रमाचे साक्षीदार होऊन तुमच्या डोळ्यांचे पारणे फिटेल. माझे अवतार तत्व हे दिव्य आनंदाने युक्त अशा दिव्य लीला करण्यासाठीच आहे हे तुम्हाला कळेल. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, या पंचदेव पहाडावर आज घडत असलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस तसेच हुबेहूब वर्णन तुझ्या चरित्रामृतात कर. ते भविष्यातील पिढ्यांना स्फूर्तिदायक, प्रेरणादायक ठरेल. नाना शंका कुशंकांचे त्याने समाधान होईल. साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगांच्या योगे नवे सामर्थ्य, भक्ती आणि उत्साह प्राप्त होईल. आम्ही आश्चर्यचकित होऊन पाहतच होतो. तोच श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधूनच प्रखर तेज असलेल्या श्री पद्मावती देवी आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला. बघता बघता ती दिव्य बालिका मोठी होऊन दिव्य प्रकाशाने शोभणाऱ्या 18 वर्षांच्या अत्यंत शोभायमान असलेल्या वासवी कन्यकेमध्ये बदलली. गोशाला अदृश्य होऊन त्या ठिकाणी दिव्यकांती प्रसृत करणारा आणि प्रकाशपुंजाने चमकणारा एक भव्य दिव्य असा राजप्रासाद साकार झाला. त्या राजप्रासादात राजा, राणी आणि सर्व दासदासी प्रकट झाल्या. आम्ही ओळखले की ते राजा राणी म्हणजेच कुसुमश्रेष्ठी दंपती होते. आदल्या दिवशी आम्ही पाहिलेले विरूपाक्ष शेतकरी आज राजकुमारांच्या वेशभूषेत होते. त्यांनी पुन्हा मला तोच प्रश्न विचारला, आर्य, मुष्टीतील मुष्टी वीर मुष्टी याचा अर्थ काय? मी सांगितलं की मला त्याचा अर्थ माहिती नाही. श्री व्यंकटेश्वराच्या रूपात असलेले महाप्रभू मला म्हणाले, वत्सा शंकर भट्टा, सगुण साकार रूपातील मर्यादा आणि संप्रदायाचे पालन नियमांप्रमाणे केले पाहिजे. हळूहळू हे सर्व तुला अवगत होईल.
मोठा कडकडाट होऊन श्री वासवी कन्यकेचे अवतरण झाले. प्रलय होईल की काय अशा विचाराने मी भयभीत झालो, परंतु तेवढ्यात एकाएकी निसर्ग शांत होऊन श्री वासवीच्या रूपातून श्री वासवी आणि नगरेश्वर प्रकट झाले. त्यानंतर कित्येक वैश्य मुनी आणि वैश्य दंपती अवतरले. मला वाटले की तो बहुतेक बृहच्चिला नगरातील प्रासाद होता. श्री बालाजी म्हणजे श्री व्यंकटेश्वर प्रभू म्हणाले, बेटा शंकरा, तुला दिसणारे वैश्य दंपती हे अग्निप्रवेश केलेले दंपती आहेत आणि हे मुनिगण 102 गोत्रांचे वैश्य मुनी आहेत. तेवढ्यात कुसुम श्रेष्ठी म्हणाले, महाशय, महागुरु भास्कराचार्य आले नाहीत का? लाभाद महर्षी पण आले नाहीत का? प्रभू, त्या दोघांना गरुडाद्वारे निरोप दिला नाही का? श्रीनिवास प्रभू म्हणाले, हे पिता, तुम्हाला माहिती असलेले भास्कराचार्य हेच पूर्व काळातले लाभाद महर्षी होते. सध्या ते माझ्या आजोबांच्या रूपात पीठिकापुरात अवतरले आहेत. ते बापन्नाचार्य व पुण्यरूपिणी राजमांबा तिथूनच योगदृष्टीने इथे घडणाऱ्या घटना पाहत आहेत. तेवढ्यात दिव्य कांतियुक्त तेजोरूपात विमानातून आपापल्या सूक्ष्म शरीरांनी सुमती महाराणी, अपरा शर्मा, व्यंकट सुब्बमांबा आणि महर्षी सदृश्य असलेले व्यंकटपय्या श्रेष्ठी उतरून आत आले. त्यांचा योग्य तो आदर सत्कार करण्यात आला. आज श्री वासवी कन्यकेचा वाढदिवस जयंती असल्यामुळे अखंड लक्ष्मी सौभाग्यवती सुमती महाराणी, अखंड लक्ष्मी सौभाग्यवती कुसुमांबा, अखंड लक्ष्मी सौभाग्यवती व्यंकट सुब्बमांबा इत्यादी सवाष्ण पुण्य स्त्रियांनी श्री वासवी देवीला अभ्यंग स्नान घातले आणि दिव्याभरणे म्हणजे आभूषण घालून तिला अलंकृत केले. श्री नगरेश्वर प्रभू अत्यंत मुग्ध मनोहर सुंदर कांतीने सुशोभित असे विराजमान होते. त्यांनाही अभ्यंग स्नान घातले गेले. श्रीनिवास प्रभू त्या सर्वांना उद्देशून म्हणाले, हे वैश्य मुनींनो, अष्टादश नगर स्वामींनो, अग्निकुंड दंपतींनो, आजचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस आणि अत्यंत दिव्य मुहूर्त आहे. आज श्री वासवी देवीचे आणि श्री नगरेश्वर महाप्रभूंचे साक्षगंध करण्याचे ठरविले आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांची संमती आणि तुमची कृपा असणे आवश्यक आहे. कुळाचाराप्रमाणे होणाऱ्या विधिविधानांबद्दल मी तुमच्याबरोबर विचार विनिमय करू इच्छितो. श्री वासवी कन्यका पार्वती रूपात असताना असुर रावण कैलासावर आला. त्याने परमेश्वराचे आत्मलिंग वरदान म्हणून मागितले आणि त्यानंतर पार्वतीला प्राप्त करण्याची अवांछनीय इच्छा प्रकट केली. भोळ्या शंकरांनी त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन लगेच त्याला वरदान दिले, पण यावर अंबिकेने कालिका रूप धारण केले आणि ते आत्मलिंग गोकर्णात प्रस्थापित झाले.
रावणासुराच्या अंशापासून जन्मलेल्या एका गंधर्वाने वासवीची कामना केली. तो या कलियुगात विष्णुवर्धन राजा आहे हे आपण जाणताच. आपल्या सर्वांना हेही माहिती आहे की 102 जोडप्यांनी अग्निप्रवेश केला. श्री भास्कराचार्यांनी गौर बालिका आणि बालनगरू यांना अग्निप्रवेशासाठी तयार केले. वासवी कन्यका सुद्धा गौर बालिकाच असल्यामुळे श्री नगरेश्वरांना बालनगरू समजून विवाह संबंध करणे उचित ठरेल. परंतु यातही एक लहानशी अडचण आहे, ती तुमच्या निर्णयानुसार सोडविल्यावर साक्षगंधाचा विचार केला जाईल. प्रश्न असा आहे की श्री नगरेश्वरांना आई, वडील, गोत्र वगैरे काहीही नाही, कारण ते स्वयंभू आहेत. परंतु आमच्या वासवीने मनोवाक्काय कर्मांनी त्यांनाच आपला पती मानले आहे. श्री नगरेश्वरांची देखील हीच इच्छा आहे. कन्यादानाचे वेळी वराच्या गुणगण, कुळ, गोत्र इत्यादींचा संपूर्ण विचार करून निर्णय करावा लागतो. आमच्या कुळाचाराप्रमाणे मामे भावाशी विवाह होऊ शकतो, परंतु आपला निर्णय सर्वोपरी शेवटचा असेल. कपट नाटक सूत्रधारी श्रीनिवासांचे बोलणे ऐकून आम्ही थक्क झालो. गौरबालिकेचे लग्न बालनगरूशीच होणे आवश्यक आहे. शंकर भगवान यांच्याशी तिचा विवाह करावा की नाही, ज्याचे ना कुळ ना गोत्र, परंतु वासवी तर नगरेश्वराशीच विवाह करू इच्छिते. वैश्य प्रमुखांना वाटले की अशा संकटाच्या या परिस्थितीतून अतिशय बुद्धिमान असलेले गणपतीच आता मार्ग काढू शकतील. वैश्य प्रमुखांना असेही जाणवले की कोणत्याही कार्यासाठी गणपतीचा आशीर्वाद आणि अनुग्रह असणे आवश्यक आहे. त्यांची विनम्र प्रार्थना ऐकून गणपती प्रत्यक्ष प्रगट झाले. सर्वांनी त्यांना दंडवत प्रणाम केला. गणपतींनी आपले मत सांगितले. ते म्हणाले, ही वासवी माता म्हणजे साक्षात माझी माता पार्वतीच आहे, म्हणून श्री वासवीचे नगरेश्वराशी विवाह करणे यात काही चूक नाही. तेव्हा श्रीनिवास म्हणाले, बेटा गणेशा, तू लहान आहेस, तुला धर्म आणि धर्माची सूक्ष्म तत्वे व्यवस्थित जाणून घ्यायला हवीत. तू गणाध्यक्ष आहेस. 3 कोटी देवतांमध्ये तुझे स्थान अग्रगण्य आहे. प्रवृत्ती गणांचा अधिपती असल्या कारणाने तुझ्या आज्ञेशिवाय कोणतेही लग्न धर्मसंमत मानले जात नाही. पार्वतीच्या विवाहाच्या वेळेस तर तुझा जन्मच झाला नव्हता, तेव्हा पार्वतीचा विवाह धर्मानुरूप कसा ठरवला जाणार? सर्व वैश्य प्रमुख अवाक झाले. वासवी विवाह तर सोडाच, पण आता तर पार्वतीचाच विवाह मान्य नाही असा श्रीनिवासांचा निर्णय ऐकून कुणाला काही बोलताच आले नाही. वातावरणाचे गांभीर्य कमी करीत गणपतींनी आपला प्रभावी तर्क मांडला. ते म्हणाले, हे बुद्धिमान मामा, तुझे कपट नाटक मी चांगले ओळखतो. माझ्या मातापित्याचा विवाह होऊ नये हा तुझा संकल्प आहे. विवाहात वरपक्षाला भक्कम दक्षिणा, अन्नदानासाठी भरभक्कम खर्च करावा लागतो. माझे वडील निर्धन असल्यामुळे तुम्ही त्यांचा उपहास करीत आहात. तुमचे म्हणणे मला मान्य नाही. प्रत्येक माणसाला कुंडलिनी शक्ती असते ना? मूलाधार चक्रात असणारा मीच आहे ना? म्हणूनच पार्वती देवीने मला विवाहासाठी निमंत्रित केले आणि माझ्या संमतीनेच पार्वती परमेश्वर विवाह झाला होता.
शंकर भगवान यांच्या मूलाधार चक्रात मी तेव्हा अव्यक्त रूपात उपस्थित होतो आणि म्हणूनच तुमचा हा तर्क निष्प्रभावी आहे. त्यांचा विवाह धर्मानुरूप असल्यामुळे स्वीकार्य आहे, सर्वमान्य आहे. हे मात्र खरे की तेव्हा भौतिक जगामध्ये माझे अवतरण झाले नव्हते, परंतु मी समस्त मानव आणि देवतांच्या मूलाधारात उपस्थित आहे. माझ्या पुत्राचा लाभ या रूपात जन्म झालेला होता. तो त्याच्या मागील जन्मात अर्थात कृतयुगात लाभाद महर्षीच होता. लाभाद महर्षींचे गोत्र या 102 गोत्रांमध्ये एक आहे. गणपती कुळाचे भूषण आणि लाभाद गोत्र असलेले धनदगुप्त आणि धनलक्ष्मी दंपती यांनी अग्निकुंडात प्रवेश केल्यामुळे त्यांचा वंश निर्वंश झाला. म्हणून मी पुत्ररूपात लाभाद महर्षींना अवतरित करविले. म्हणूनच आमचे गोत्र लाभाद झाले, जे 102 गोत्रांपैकी एक आहे. अशा प्रकारे विचार केल्यास नगरेश्वर देखील आर्यवैश्यच होत. तू असे म्हणतोस ना की वासवी माता तुझी बहीण आहे. सध्या लाभाद महर्षी बापन्नाचार्यांच्या रूपात अवतरले आहेत. तू तुझ्या आजोबांबरोबर विचार विनिमय करून नगरेश्वराचे गोत्र लाभादी असल्याचे मानता येईल की नाही हे विचारून घे. तसे झाल्यास तो मामे संबंधही म्हणजे मामांकडील संबंधही होतो, कारण प्रभात गोत्रात जन्मलेल्या कुसुमश्रेष्ठींचे लाभाद गोत्रात जन्मणाऱ्यांशी नाते संबंधही आहेत. नात्याने ते त्यांचे मामा होतात. मला वाटले होतेच की तू अशा प्रकारची अडचण उपस्थित करशील, ते खरेच निघाले. म्हणूनच माझ्या दूरदृष्टीचा उपयोग करून मी माझ्याकडून हे आधीच ठरवून ठेवले होते आणि धनलक्ष्मी आणि धनदगुप्त यांचा अग्निकुंडात प्रवेश करवून त्यांचा वंश निर्वंश केला. या नगरेश्वरांना ते गोत्र दिले जाऊ शकते. आज मी आणखी एक वरदान देत आहे. तू लक्ष्मीपती आहेस. लक्ष्मीच्या कृपेसाठी तुझी पूजा केली जाते, परंतु आजपासून शिवार्चना आणि ईश्वराभिषेक करणाऱ्यांवरही निरंतर लक्ष्मीची कृपादृष्टी राहील. ऐश्वर्य ईश्वरादिच्छेत हे कथन दिगंतात प्रचलित होवो. शनिप्रदोषकाली शिवार्चना करणाऱ्यांना इह परसुख मिळो. श्रीनिवासांनी वैश्य प्रमुखांचा या बाबतीत सल्ला घेतला. सर्वांनी मुक्तकंठाने गणपतींचे म्हणणे मान्य करायचे ठरविले. अत्यंत आनंदाने प्रभात महर्षींच्या कुळात जन्मलेल्या वासवीचा विवाह लाभाद महर्षींच्या कुळात जन्मलेल्या नगरेश्वराबरोबर करायचे ठरविले गेले आणि साक्षगंध पार पडला. रात्री मेजवानीचे आयोजन करण्यात आले. संगीत, नृत्य आणि अप्सरांच्या नृत्य समारोहाने सर्व वातावरण प्रसन्न झाले. श्री वासवी माता म्हणाल्या, 102 गोत्रांचा हिशेब अगदी बरोबर आहे. लाभाद महर्षींचे गोत्र नाही हा तुमचा समज चुकीचा आहे. 102 गोत्र निर्वंश होण्यामागील गूढ हेच आहे की ते गोत्र नगरेश्वरांना प्राप्त व्हावे. म्हणून माझ्या जन्माची गणना प्रभात गोत्रात आणि नगरेश्वर महादेवांच्या जन्माची गणना लाभादी गोत्रात केली जावी. सर्व वैश्यांनी सदा सदा लाभादी महर्षींचे स्मरण करून नगरेश्वरांची सेवा करावी. मी कन्यका रूपात असूनही माझ्या नसानसात माझ्या स्वामींचे अस्तित्व आहे. या गोष्टीचे सतत स्मरण असावे. त्याचप्रमाणे त्यांच्या अणुरेणूत माझे अस्तित्व आहे. आम्हा दोघांत एकाची पूजा करून दुसऱ्याची न केल्यास तुम्हाला पूजेचे फळ मिळणार नाही, हे लक्षात घ्यावे. माझे कन्यका रूप फक्त 18 वर्षांचे आहे. त्याच्या आधी मी परमेश्वरी होते आणि त्यानंतरही मी परमेश्वरीच असणार. तुमच्या दृष्टिकोनाप्रमाणे मी तुम्हास दृग्गोचर होते. तुम्ही कन्यका मानल्यास मी त्या रूपात दर्शन देते आणि परमेश्वरी भावनेनी भजल्यास मी मंगलरूपिणी रूपात दर्शन देईन. बालत्रिपुर सुंदरी बालाजी आणि ईश्वर या नावाने तिरुपतीतील मूर्तीची आराधना. सर्वप्रथम तिरुमलामध्ये प्रतिष्ठित मूर्तीची बालत्रिपुर सुंदरी या रूपात पूजा करीत. कालांतराने ईश्वराच्या रूपात आणि आता विष्णूंच्या रूपात त्या मूर्तीची आराधना केली जाते. तिरुमलाच्या मूर्तीमध्ये विराजमान असलेली बालत्रिपुर सुंदरी मीच आहे. ईश्वर रूप श्री नगरेश्वराचे आहे आणि महाविष्णूंच्या रूपात माझे सहोदर दत्तप्रभूच विद्यमान आहेत. हे अभिन्नत्व लौकिक रूपाचे नसून चैतन्य रूपाच्या आधाराने समजण्यात यावे. श्रीनिवास प्रभू यावर म्हणाले, सहोदरी, मी पीठिकापुरात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आहे. तिथे तुला माझी बहीण म्हणून राहिले पाहिजे. अंबिकेने होकारार्थी उत्तर देऊन म्हटले, भाऊ, हे मला मान्य आहे, पण त्याआधी तुला व्यंकटेश्वराच्या रूपात बृहत्शिला नगरातील कन्यका परमेश्वरी महासंस्थान परिसरात यावे लागेल. कपट नाटक सूत्रधारीने मंद हास्य केले. अशा प्रकारे वासवी जयंती महोत्सव अत्यंत राजेशाही थाटात पार पडला. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते स्थान साधारण गोशाळेसारखेच दिसत होते. आम्ही आपले दैनंदिन काम आटपून कुरवपूरकडे प्रस्थान केले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय 28वा समाप्त.